पुण्यात मंगेशकर हॉस्पिटल प्रकरणात डॉक्टर घैसास यांच्या नावावरून वेगळ्याच क्लिनिकची तोडफोड झाली. पण नक्की घडलं काय, तर मंगेशकर हॉस्पिटल दहा लाखांसाठी अडून राहिलं, त्यामुळे तनिषा भिसेंवर लवकर उपचार झाले नाहीत आणि त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप झाला. यात दहा लाखांची जी रिसीट व्हायरल झाली त्यावर डॉक्टर sushrut ghaisas यांचं नाव होतं. मंगेशकर हॉस्पिटलच्या ऑफिशियल वेबसाईटवर बघितलं तर गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर sushrut ghaisas यांची प्रोफाईल दिसते. पण भाजपच्या महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर sushrut ghaisas यांचं क्लिनिक समजून कर्वेनगरमधल्या ashwini nursing homeची तोडफोड केली. आता हे नर्सिंग होम आहे doctor neelima ghaisas यांचं. त्यांनी तोडफोडीनंतर प्रतिक्रिया दिली आहे. डॉक्टर sushrut ghaisas हा आमचा मोठा मुलगा आहे. तो फक्त दीनानाथ हॉस्पिटलमध्ये काम करतो. त्याचा अश्विनी हॉस्पिटलशी एकशे एक टक्के कोणताही संबंध नाही. या क्लिनिकमध्ये मी, माझे पती डॉक्टर दिलीप घैसास आणि मुलगा डॉक्टर चिन्मय घैसास काम करतो, असं डॉक्टर नीलिमा यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं आंदोलकांनी पूर्ण माहिती न घेता विनाकारण अश्विनी नर्सिंग होमची तोडफोड केली. या आंदोलकांवर Maharashtra Medicare Service Persons and Medicare Service Institutions ॲक्टच्या section तीन आणि चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.